कऱ्हाडी_कणा या यूट्यूब चॅनलवरती मी विशाल यादव तुमचं सहर्ष स्वागत करतो. आणि तुम्ही म्हणत असाल की आज एवढी माणसं का जमलेत, हलग्या वगैरे का वाजवायला लागलेत, तर तुम्हाला आता समोर दिसतच असेल की ही पालखी आहे आणि ही माणसं सगळी एकत्र आलेत, गुलाल वगैरे लावलाय. तर हे कशासाठी? तर माझं गाव आहे काले आणि काले म्हणजे कराड तालुक्यातील सगळ्यात मोठं गाव म्हणायला काय हरकत नाही. आणि याच गावाचं ग्रामदैवत आहे श्री व्यंकनाथ. आणि श्री व्यंकनाथांची यात्रा असते, म्हणजे आज आहे. आणि व्यंकनाथाची यात्रा म्हणजे पूर्ण गावात सगळा जल्लोष असतो. म्हणजे देव दीपावलीच्या अगोदर यात्रा असते आमची. आणि या यात्रेत देवाच्या पालखीचा छबिना निघतो. म्हणजे छबिना निघायच्या अगोदर सकाळ सकाळी पहाटे 5:30 वाजता देवाची आरती केली जाते. आरती झाल्यानंतर मानाची काट्या सगळ्या सासन काट्या आलेल्या असतात आदल्या दिवशी, म्हणजे काल आलेल्या आहेत सगळ्या सासन काट्या मानाच्या. मग त्यात म्हणजे आमचा जो भैरोबा म्हणजे आमचा कुळस्वामी आहे भैरवनाथ, त्याच्या दोन सासन काट्या असतात. आणि देवाची म्हणजे व्यंकनाथाची एक असत्या आणि मालखेड जे मालखेडचे ग्रामस्थ आहेत त्यांचा कुळस्वामी आहे आपला व्यंकनाथ, तर त्यांची एक सासनकाठी असते आणि ज्योतिबाची एक सासनकाठी, सगळ्या सासनकाठ्या आणि छबिना, देवाचा छबिना असा सकाळी 5:30 5:45 वाजता देवळाच्या बाहेर निघतो आणि पूर्ण गावाला प्रदक्षिणा घालायला निघतो. आणि आता तुम्ही बघत असाल की काल्याच्या ग्रामपंचायतीच्या पुढं आता सर्व सासनकाठ्या नाचवल्या जात आहेत. तर अशाच प्रकारे ठिकठिकाणी गावात एक 4-5 ठिकाणी सासनकाठ्या नाचवल्या जातात. आणि जिथे जिथे सासनकाठी नाचवली जाते तिथं गावातील ग्रामस्थ एकत्र येऊन गुलाल खोबऱ्याची उधळण करतात.
कुठं? अय पाय फार काढत कुठं पुढं?
का काय आलो
अरे का
नाही परसाद नाही नाही लगा चेअरमन डाव मारलाय चांगला त्याला खवलाय पारसला कराडा आलेला नाही देव.
का कुठं? पेपर 12वी
पारसला टाक व्हिडिओ खवलाय का म्हणे विचार.
दिसणार की पारसला, पारसला दिसणार. गर्दी आहे नाही बरं.
आम्ही आता सगळी गल्लीतली पोरं मिळून जत्रेत आलेलो आहेत. आता म्हणले सगळे भेळ खाव्या, भेळ खायला आम्ही सगळेजण आता बसून घ्यायला लागलोय सगळे.
हा वराड देत ना, वराड वराड.
गावभर करीन गावभर, नाचू नकोस. ए ये इथं बस, बसून घ्या.
ए इधर.
तू किती बी म्हणलं तुझ्याकडे येणारच आहे ती. काय झालं?
वीज मी गेली एका वेळेला रे.
हा.
वेळ तेवढी जत्रेत.
मंग्याला काय भेळ काय आवडली नाही, काय माहीत काय झालं, तो नाराज झाला. आता म्हणला मंचुरियन खायचं.
मंचुरियन मंचुरियन काय इकडं काय बाबा.
त्यानंतर आम्ही आलोय बघा देवळात. आत काय गाभाऱ्यात व्हिडिओ काढला नाही, म्हणलं बाहेरनंच काढावा. तर ही यात्रा आवडण्याचं मूळ कारण मला म्हणजे मी आहे जातीनं पैलवान आणि याच यात्रेत असतात गावच्या कुस्त्या. हायस्कूल शाळेवरती कुस्त्याचा फड असतो आणि प्रत्येक पैलवान वाट बघत असतो की कुस्त्या कधी येतात आणि गावच्या कुस्तीच्या फडात कधी कुस्ती करतोय ह्याची वाट बघतात. आणि दुसरं कारण म्हणजे बैलगाड्या शर्यत. सगळी बैलगाड्या शौकीन असल्यामुळं याच यात्रेत बैलगाड्या शर्यतींचं पण नियोजन केलेलं असते. त्यामुळं सगळ्यांना ही यात्रा खूप आवडते. पण यावर्षी कुस्त्या पण नाहीत आणि बैलगाड्या शर्यत पण नाहीत, कारण की यावर्षी निवडणूकमुळं आचारसंहिता असल्यामुळं काहीच म्हणजे ठरवलेलं नाही. कुस्त्यांचा फड पण नाही आणि बैलगाड्या शर्यती पण नाहीत त्या. त्यामुळं बघू आता पुढच्या वर्षी ज्यावेळी कुस्त्या आणि बैलगाडी शर्यत असेल त्यावेळी नक्की आपण व्हिडिओ करू. भेटू अशाच एका नवीन व्लॉगमध्ये.